नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Better Everyday. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांच्या दत्तावताराविषयीची कहाणी. चला तर मग कहाणी ऐकूयात. कथा श्री स्वामी समर्थांच्या दत्तावताराची. श्री ब्रह्मा, विष्णू, महेश हे जगताचे मालक, विश्वाचे दयाघन. जगताच्या उद्धारासाठी त्यांनी वारंवार पृथ्वीवर अवतार घेतला. मानवाच्या भल्यासाठी, त्याला सन्मार्ग दाखवण्यासाठी त्यांनी विविध रूपे घेतली होती. अत्री ऋषींच्या घरी अनुसयेच्या पुत्राच्या रूपाने परमेश्वराने दत्तावतार धारण केला. गुरुदत्तांनी पुढे आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावामध्ये अय्या प्या राजा आणि त्यांची पत्नी सुमतीच्या पोटी श्रीपाद श्री वल्लभ यांच्या रूपाने जन्म घेतला. तर श्री नृसिंह सरस्वतीच्या रूपाने या जगाचा उद्धार केला होता. पुढे श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. तिथे त्यांनी 300 वर्ष तपश्चर्या केली. श्री शैल्य येथील त्या कर्दळी वनामध्ये एक लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी गेला. लाकडे तोडता तोडता चुकून त्याची कुऱ्हाड एका वारुळाला लागली. त्यावेळी त्या वारुळामधून रक्त येत होते. लाकूड तोड्या ते बघून घाबरला आणि तो थरथर कापू लागला. त्याने वारुळाची माती दूर केली तर त्यातून एक दिव्य तेजस्वी दिगंबर साधू बाहेर आले. तेच पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ. आणि बघता बघता ही वार्ता चेलेगावात पसरली. श्री स्वामी समर्थ हेच दत्तगुरु श्रीपाद वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, ते शिर्डीचे साईबाबा. प्रसन्न हसरा चेहरा, विशाल कपाळ, तेजस्वी डोळे, अजान बाहू, क्रांतिमान उंच शरीर असे श्री स्वामींचे स्वरूप होते. स्वामी कर्दळी वनामधून निघाले, ते देशाटन करायला गेले. श्री शैल्य, हिमालय, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, कलकत्ता असे फिरत फिरत ते एके दिवशी गोदावरी नदीच्या काठी पोहोचले. तिथे त्यांची भेट चंचल भारतीशी झाली. श्री स्वामी संचार करीत करीत मंगळवेढा या गावी आले. तिथे त्यांनी 12 वर्ष निवास करून सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट या गावांना त्यांचे वास्तव्य झाले. श्री स्वामी समर्थ सहसा रानात राहत असत. कधी कधी गावात ते येत असत. जय शिवशंकर, नमामी शंकर, शिवशंकर शंभो हा जप श्री स्वामी समर्थ नेहमी करत असत. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांचा नेहमीच उद्धार केला. त्यांनी प्रत्येकाची मनोकामना पूर्ण देखील केली. गरीब श्रीमंत असा त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. ज्याने भाव ठेवला त्याला देव नेहमीच पावला.
2. बसप्पाचा उद्धार स्वामी समर्थांनी कसा केला? मंगळवेढ्याला स्वामीराज रानावनात राहत असत. ते कुठेही हिंडत, ते कुठेही झोपत. मंगळवेढ्याला बसाप्पा तेली नावाचा एक माणूस राहत होता. तो एकदा रानातून जात असताना त्याला काट्याकुट्यांच्या शय्येवर श्री स्वामी समर्थ झोपलेले दिसले. बसप्पाला ते दृश्य बघून खूप मोठे आश्चर्य वाटले. त्याने स्वामींना यापूर्वी कधीच असे बघितले नव्हते. तो मनात म्हणाला, काट्यांच्या गादीवर झोपणे सोपे नाही. हे कोणीतरी अवतारी साधू पुरुष वाटतात. काय बरे त्यांचे नाव असेल? कोण असतील हे साधू बाबा? त्यावर श्री स्वामी समर्थ त्याला म्हणाले, कोणीही असो आम्ही, काहीही असो आमचे नाव, तुला त्याचे काय करायचे आहे? या रिकाम्या पंचायती तू का करतो आहे? हे ऐकून बसाप्पा तेली मनातून दचकला. त्यांना नमस्कार करून तो तिथून निघून गेला. पण त्या घटनेपासून बसाप्पाची श्री स्वामी समर्थांवर मनापासून भक्ती जोडली गेली. स्वामी जिथे जिथे जातील तिथे तिथे जाऊन तो स्वामींचे दर्शन घेऊ लागला आणि तो त्यांची सेवा करू लागला. बसाप्पाची पत्नी मात्र त्याची भक्ती पाहून नेहमी चिडत ओरडत असे. ती म्हणायची, घरात दारिद्र्य, मुलाबाळांना खायला प्यायला नाही आणि तुम्ही फिरताय त्या साधू पुरुषामागे. त्यापेक्षा तुम्ही काहीतरी कामधंदा करून घरामध्ये पैसे आणा, आपला संसार तरी त्यामुळे सुखाचा होईल. पण बसाप्पाची स्वामी भक्ती खूप अढळ होती. त्याची श्रद्धा अखंड होती. एके दिवशी श्री स्वामी समर्थ बसाप्पाला रानात घेऊन गेले. गर्द हिरव्या रानामध्ये त्यांना मोठे मोठे साप तिथे फिरताना दिसले. ते पाहून बसाप्पा पूर्ण घाबरून गेला. त्याला धीर देत स्वामी समर्थ म्हणाले, अरे तू घाबरू नको, तुला हवे तेवढे साप घे. स्वामींचे ते विचित्र बोलणे ऐकून बसाप्पा गोंधळून गेला. घाबरत त्याने एक मोठा साप उचलून आपल्या जवळ असलेल्या झोळीमध्ये टाकला. स्वामींनी त्याला तडक त्याच्या घरी जाण्याला सांगितले. बसाप्पा घाईघाईने घरी आला आणि त्याने रानात घडलेली सर्व हकीकत आपल्या बायको मुलांना सांगितली आणि झोळीतून साप बाहेर काढला. तो काय आश्चर्य, तो साप सोन्याचा झाला होता. त्यामुळे सर्वांनाच नवल वाटले. श्री स्वामींच्या कृपेने बसाप्पाचे दारिद्र्य संपले. बसाप्पाने मग श्री स्वामींची भक्ती करत करत सुखाने त्याचा संसार केला. 3. निपुत्रकाला पुत्र दिला. बसाप्पा तेलीवर श्री स्वामी समर्थांनी कृपादृष्टी केली आणि त्याला बघता बघता त्यांनी श्रीमंत केले होते. त्याने घरी आणलेल्या सापाचे रूपांतर सोन्याच्या सापामध्ये झाले होते.
ही बातमी बघता बघता मंगळवेढ्यामध्ये पसरली. त्यामुळे भक्तांच्या मनात श्री स्वामी समर्थांबद्दलचा भक्तिभाव आणि आदर अधिकच वाढला. श्री स्वामी समर्थ हे अलौकिक सिद्ध पुरुष आहेत, ते परमेश्वराचे अवतार आहेत, हे आता मंगळवेढ्यामध्ये सर्वांना कळून चुकले होते. त्यामुळेच स्वामी समर्थांवर लोकांची खूप श्रद्धा बसली. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी त्यांची कृपा व्हावी यासाठी लोकांच्या मोठ्या मोठ्या रांगा लागू लागल्या. बसाप्पा तेलीचा एक मित्र मंगळवेढ्यामध्ये राहत होता. तो वयाने थोडासाच जास्त होता. शेतात मोलमजुरी काम करून तो आपलं आणि आपल्या पत्नीचं पोट भरत असे. त्या दोघा नवरा बायकोंना त्यावेळी एकच दुःख होतं की त्यांना कोणतंही मूलबाळ नव्हतं. अनेक वर्ष त्यांनी यासाठी नवस पूजापाठ केले होते, पण त्यांच्या नवसाचा काहीही उपयोग झाला नाही. ते दोघे बिचारे मनातून खूप हताश आणि निराश झाले होते. बसप्पा तेलीवर श्री स्वामींनी कृपादृष्टी केली आणि तो श्रीमंत झाला. ही गोष्ट त्या गरीब मजुराला समजली होती. त्या मजुराने लगेच बसप्पा तेलींची भेट घेतली आणि त्याला आपले सगळे दुःख व्यथा सांगितली आणि तो म्हणाला, अरे मित्रा, मला मूळबाळ नाही, हे माझे दुःख तुला तर ठाऊक आहे, तूच त्यावर मला मार्ग दाखव. चल आपण श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊ, तू त्यांना माझ्या वतीने विनंती कर. या सगळ्यावर बसाप्पा म्हणाला, अरे मित्रा, परमेश्वराची भक्ती केल्याशिवाय, त्याला शरण गेल्याशिवाय त्याची कृपादृष्टी कशी लाभेल? तेव्हा तू आणि तुझी पत्नी एकदा श्री स्वामींच्या दर्शनाला जाऊन या आणि त्यांच्या चरणावर नमस्कार करून आपलं गाऱ्हाणं त्यांना सांगा. बसाप्पाचा हा सल्ला ऐकून तो मजूर आपल्या पत्नीसह श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. स्वामीजींच्या दर्शनाने दोघेही नवरा बायको खूप प्रभावित झाले होते. त्यांची स्वामी समर्थांवर भक्ती जडली आणि त्या दिवसापासून मजुराच्या बायकोने ठरवले की दररोज श्री स्वामी समर्थांचे सकाळी दर्शन घेतल्याशिवाय जेवण करायचे नाही. मजुराची पत्नी मग दररोज श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊ लागली. ती जसजशी श्री स्वामींच्या दर्शनाला जात होती तसं तसं तिच्या मनामध्ये स्वामी समर्थांबद्दलची भक्ती आणखीन आणखीन वाढत राहिली. मजुराच्या पत्नीचा हा देखील एक नियम होता. तो अखंड 3 वर्ष चालू राहिला, पण तिने त्यांची मनोकामना पूर्ण झाली नाही. देव आपल्यावर केव्हा कृपादृष्टी करतो हे त्यांना समजत नव्हते, परंतु दोघांचीही स्वामीनिष्ठा अढळ होती. एके दिवशी मजुराच्या पत्नीने ठरवले की आज श्री स्वामींना आपण सगळे काही सांगायचे आणि स्वामींना स्पष्टपणे विचारायचे की आम्हाला मूल कधी होणार आहे. त्यानुसार ते दोघेही नेहमीप्रमाणे सकाळी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेले. स्वामीजींच्या मठामध्ये भक्तांची खूप गर्दी होती. त्या गर्दीतून वाट काढत ते दोघे श्री स्वामी समर्थांजवळ आले. श्री स्वामींना नमस्कार केला आणि ते स्वामींना काही सांगणार तो स्वामी तिला म्हणाले, तुझ्या मनातील खंत मी ओळखतो. ते समोरचे जे लिंबाचे झाड दिसत आहे त्या झाडाच्या बुंध्याला लागलेले डिंक तू काढून ने आणि दररोज सकाळ संध्याकाळ ते औषधाप्रमाणे खात जा, त्यामुळे तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थांचे हे उद्गार ऐकून ती स्त्री धावतच श्री स्वामींनी दाखवलेल्या लिंबाच्या झाडापाशी गेली. लिंबाच्या झाडाच्या बुंध्याला खरोखरच खूप डिंक लागलेला होता. त्या महिलेने आपल्याला हवा तेवढा डिंक काढून घेतला आणि स्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्या स्त्रीने तो डिंक खाल्ला आणि वर्षभरातच तिला एक छानसा मुलगा झाला. तेव्हा त्या निपुत्रिक जोडप्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. 4. श्री स्वामींची लीला खूप अगाध होती. श्री स्वामी समर्थ हे खूप लहरी स्वभावाचे होते. कधी ते गावात राहत तर कधी रानावनात हिंडत असत, कधी ते नदीकाठी दिसत तर कधी ते मंदिरामध्ये असत. ते कधीच एका जागेवर सहसा दिसत नसत. एकदा अशीच स्वामीजींच्या मनात लहर आली की आपण सोलापूरला जावे. आणि मग काय, स्वामी तरातरा पायी चालत चालतच सोलापूरच्या दिशेने जायला निघाले. वेळ दुपारची होती. सूर्य डोक्यावर तळपत होता, पण तशा उन्हात देखील स्वामी समर्थ अनवाणी पायाने सोलापूरकडे जायला निघाले. रस्त्याने जाता जाता एक त्यांना शेत लागले. त्या शेताच्या बांधावर पंढरीनाथ आणि एकनाथ नावाचे दोन गुराखी मुले बसलेले होते. स्वामीजींना बघून ते वेडा आला, वेडा आला असे त्यांना चिडवू लागले. पंढरीनाथ म्हणाला, बाबा पाणी पिता का? तर एकनाथने विचारले, बाबा तुम्ही भाकरी खाता का? त्या गुराखी मुलांकडे चालत येत श्री स्वामी समर्थ म्हणाले, माझ्या पायात जोडे नाही, थोडा वेळ मला तुमचे जोडे द्या. महाराजांचे ते बोलणे ऐकून पंढरीनाथने लगेच आपल्या पायातील नवे जोडे काढून श्री स्वामी समर्थांना दिले. ते जोडे घालून स्वामी समर्थ तरातरा चालत बघता बघता अदृश्य झाले. ते बघून एकनाथ आपल्या मित्राला म्हणाला, अरे पंढरीनाथ, तू त्या वेड्या लोकांचे बोलणे ऐकून खुशाल तुझे नवे जोडे त्याला देऊन टाकलेस आणि बघ तो आता कुठेतरी गायब झाला. तो परत आला नाही तर काय होईल माहीत आहे का तुला?
तू त्या वेड्या माणसाला जोडे the less हे कळल्यावर तुझे काका तुझ्यावर खूप रागवतील. श्री स्वामी समर्थांची वाट पाहण्यामध्ये आणखीन थोडा वेळ निघून गेला, परंतु ते त्या मुलांजवळ आले नाहीत. ते बघून एकनाथ पंढरीनाथला म्हणाला, अरे तो मंगळवेड्याचा वेडा म्हणे भक्तांच्या हाकेला धावून येतो. आता तू हाक मार त्याला आणि म्हण की माझे जोडे मला परत दे बाबा. बघूया तो खरोखरच तुझ्या हाकेला धावून येतो का. एकनाथचे म्हणणे ऐकून पंढरीनाथने श्री स्वामी समर्थांचा खरोखरच धावा केला आणि काय आश्चर्य झाले, स्वामी खरोखरच त्याच्यासमोर एका क्षणात उभे राहिले आणि म्हणाले, घे रे बाबा तुझे जोडे परत. आता तरी तुझे बाबा रागवणार नाहीत ना. एवढे बोलून जोडे देऊन श्री स्वामी समर्थ तिथून निघून गेले. त्यामुळे दोघांना देखील खूप आश्चर्य वाटले. पंढरीनाथने धावा केल्यानंतर स्वामी कसे काय परत आले आणि एकनाथ बोलला ते स्वामींना कसे कळले याचा ते दोघे देखील विचार करू लागले. तेवढ्यात सोलापूरहून त्यांचे दोन मित्र त्यांना भेटायला शेतामध्ये आले. ते म्हणाले, अरे हे जोडे तुझे आहेत का? आम्ही तर हे जोडे मंगळवेढ्याच्या बाबांच्या पायामध्ये बघितले होते. सोलापूरच्या रस्त्यावरून ते जात होते. मित्रांचे ते बोलणे ऐकून दोघांना परत आश्चर्य वाटले की थोड्या वेळापूर्वी श्री स्वामी समर्थ इथे होते तर ते सोलापुरात कसे? नक्कीच मंगळवेढ्याचा तो वेडा नसून खरोखरच परमेश्वराचा अवतार असावा. त्या दोघांनी मग मनोभावे तिथूनच श्री स्वामी समर्थांना नमस्कार केला आणि ते मंगळवेढ्याला जाऊन त्यांचा दर्शन घेण्याचा विचार करू लागले. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.